वरणगाव येथील आम आदमी पार्टीचे पदाधिकारी शिंदे शिवसेनेत. वरणगाव शहरातील आम आदमी पार्टीचे पदाधिकारी यांच्यासह तरुण आणि कठोरा येथील मुस्लिम बांधव आणि प्रभाग क्रमांक 7 आणि 8 मधील असंख्य हिंदू मुस्लिम महिलांनी मंगळवारी दिनांक 21 रोजी सायंकाळी मुस्लिम समाजाच्या सभागृहामध्ये झालेल्या कार्यक्रमात प्रवेश सोहळा पार पडला. व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन, महिला जिल्हाप्रमुख नंदाताई प्रकाश निकम, शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अफसर खान, सय्यद हिप्पीसेठ, भुसावळ विधानसभा प्रमुख संतोष माळी, तालुका संघटक सुरेश चौधरी, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष हमीद खान, तालुका संघटिका मनीषा पाटील, नयन सुरवाडे, प्रल्हाद माळी आदी उपस्थित होते. कार्यक्रमात नंदा निकम, सुरेश चौधरी, हमीद खान, अफसर खान यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणात महाजन यांनी सांगितलं की शिवसेनेचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यातील जनतेसाठी भरपूर लोकोपयोगी शासनाच्या योजना आणल्या आहेत. त्यात लाडकी बहीण योजना ही सर्वात लोकप्रिय योजना ठरली आहे. या योजनेचा लाभ हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या समाजातील सर्वांसाठी झाला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे कार्य पाहून त्यांच्या कार्यावर प्रेरित होऊन आज आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, मुस्लिम समाजातील तरुण महिला मोठ्या संख्येनं त्यांनी शिवसेनेत प्रवेश करीत असल्याचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांनी सांगितलं. शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यात आले आहे. ज्यांनी प्रवेश केला त्यामध्ये इरफान शहा, युसुफ शहा, सलीम शहा, शब्बीर शहा, अयूब शहा, आरिफ शहा, जुबेर शहा, तजेल शहा, मासूम शहा, हिसाब शहा, समीर शहा, निसार शहा, लाला शहा, अकबर शहा, कादर शहा, दगू शहा, सय्यद उमर यांच्यासह प्रभाग क्रमांक 7 आणि 8 येथील 50 ते 60 हिंदू मुस्लिम महिलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आम आदमी पार्टीचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष फिरोज खाटीक, अशफाक खाटीक, एजाज खतीक, अर्शद खाटीक, तौसिफ खाटीक, अमीन खाटीक, इब्राहिम शेख, युनुस ठेकेदार यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका उपसंघटक प्रशांत पाटील, युवा तालुका प्रमुख राहुल वंजारी, शहर संघटक दुर्गेश बेदरकर, विकी मुरे, गोली भोई यांनी तर प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन भुसावळ विधानसभा प्रमुख संतोष माळी यांनी केलं. आभार सुरेश चौधरी यांनी मानले. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोटेसह मी तुषार वाघुळदे.